खामगाव चिखली येथे महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन, नागरिकांनी लाभ घ्यावा, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचे आवाहन. पर्यटन व सांस्कृतिक विभाग जिल्हा प्रशासनाच्या वतीने खामगाव आणि चिखली येथे महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. खामगाव येथे दिनांक 12 आणि 13 फेब्रुवारी तर चिखली येथे दिनांक 20 ते 22 फेब्रुवारी दरम्यान महासंस्कृती महोत्सव होणार आहे. नागरिकांनी या सांस्कृतिक महोत्सवाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे. खामगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानात सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत सांस्कृतिक कार्यक्रम रंगणार आहे. सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी संगीत रजनी होणार असून यात राहुल सक्सेना आणि त्यांचा संच मराठी आणि हिंदी गीतांचा कार्यक्रम सादर करतील. मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित महानाट्य निश्चयपूर्तीचा महामेरू होणार आहे. तसेच शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:30 वाजता स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त मॅरेथॉन आणि सकाळी 9:30 वाजता रांगोळी स्पर्धा होणार आहे. कार्यक्रमाच्या ठिकाणी बचत गटांच्या स्टॉल्सच्या माध्यमातून खाद्य संस्कृतीचे आयोजन करण्यात आले आहे.
स्तरावरती महासंस्कृती महोत्सव आयोजित करण्यासंदर्भात यापूर्वी 22 डिसेंबर 2023च्या शासन निर्णयान्वये सूचना दिल्यात आलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये महासंस्कृती कार्यक्रमाचं नियोजन आपण ह्या आगामी कालावधीमध्ये आपण ते केलेलं आहे. हा महासंस्कृती कार्यक्रम जो आहे तो आपण खामगावमध्ये आणि त्याचबरोबरीने चिखली येथे या दोन ठिकाणी आपण आयोजित करणार आहोत. खामगावमध्ये हा कार्यक्रम 12 आणि 13 तारखेला आपण आयोजित केलेला आहे. त्याचबरोबरीने चिखली येथे हा कार्यक्रम जो आहे तो आपण 20, 21 आणि 22 या 3 दिवशी आपण आयोजित केलेला आहे. तर यामागचा प्रमुख हेतू जो आहे की आपली जी काही लोकधारा जी आहे, आपली जी संस्कृती आहे त्याची जोपासना करणे, संस्कृतीचं आदानप्रदान करणे आणि त्याचबरोबरीनं स्थानिक कलाकारांना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देणे आणि तसेच आपलं जे काही लुप्त होत असलेली जी काही प्राचीन कला आणि संस्कृती आहे त्याचं जतन आणि संवर्धन करणे हा त्याच्यामागचा प्रमुख हेतू आहे. आणि त्याप्रमाणे हे जे काही दोन ठिकाणी आहे, आपण 11, 12, 13 आणि 20, 21, 22 या दोन दिवशी आपण या एकूण 5 दिवसात आपण हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. आपण.